तुमच्या जीवनात सर्वात मोठा अडथळा कोणता आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तो म्हणजे इतरांचे मत. हो, इतरांचे म्हणणे. प्रत्येक वेळा लोक काय म्हणतील याची चिंता आपले स्वप्न पूर्ण होण्यापासून रोखते. आजच्या क स्टोरीत आपण पाहणार आहोत कसा तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवलात, लोकांच्या मतांचा सामना केला आणि कसा रामायण आणि श्रीकृष्णाचा संदेश आपल्याला शिकवतो. एका गावात अजय नावाचा एक तरुण राहत होता. त्याचे स्वप्न मोठे होते. त्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा होता आणि समाजात काहीतरी बदल घडवायचा होता. पण प्रत्येक पावलावर अडथळे येत. लोक म्हणायचे, अरे अजय, तू यशस्वी होणार नाहीस, हे स्वप्न फक्त स्वप्नच राहील. अजयच्या हृदयात काही काल भीती आणि संशय आला. कदाचित ते बरोबर असतील. परंतु त्याला आठवले रामायणातील एक प्रसंग, अयोध्यातले श्रीराम आणि त्यांचे निर्वासन. सर्वांनी म्हणाले की राज्य सोडणे चुकीचे आहे, पण श्रीरामाने धर्म आणि आपले ध्येय पाळले. लोकांच्या मताने त्यांना कधीही वा वाट बदलली नाही. या प्रसंगाने अजयला समजले, जो स्वतःच्या ध्येयावरती विश्वास ठेवतो त्याला कोणाच्याही मताचा परिणाम होत नाही. अजयने ठरवले की लोक काय म्हणतात त्याची पर्वा न करता फक्त स्वतःच्या मेहनतीवरती विश्वास ठेवेल. सुरुवातीला खूप अडचणी आल्या, पैसे कमी पडले, मित्र हसले, काही जण नकार दिले, परंतु अजयने हार मानली नाही. तो रोज सकाळी उठून मेहनत करायचा आणि संध्याकाळी त्याच्या व्यवसायावर काम करायचा. रामायणात लक्ष्मण, सीता आणि श्रीराम यांच्यासमोरही किती अडचणी आल्या, पण त्याने एकमेकांवरती विश्वास ठेवून संघर्ष केला. अजयने देखील हळूहळू आपल्या मेहनतीत यश मिळवलं. लोकांच्या बदलत्या मताची पर्वा न करता तो फक्त स्वतःच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करत गेला. एक दिवस अजयचा व्यवसाय प्रसिद्ध झाला. त्याला लोक ओळखू लागले. पण अजयला आता लक्षात आले, यश यशासाठी लोकांच्या म्हणण्याची आवश्यकता नाहीये. श्रीकृष्णाचा संदेश इथे लागू होतो. जो आत्मविश्वास ठेवतो त्याला कोणाच्याही मताने थांबवता येत नाही. आपल्याला जीवनातही हेच करायला हवे. लोक हसतील, नकार देतील, मित्र दूर होतील, पण जेव्हा आपण स्वतःवरती विश्वास ठेवतो आपण यश मिळवतो. रामायणातील श्रीराम आणि श्रीकृष्णाचे उदाहरण आपल्याला शिकवते, धैर्य, आत्मविश्वास आणि ध्येयावर लक्ष हेच खरे यशाचे सूत्र आहे. अजयची स्टोरी आपल्याला सांगते, लोकांच्या मतावर लक्ष देऊ नका, स्वतःवरती विश्वास ठेवा, स्वतःच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा, संघर्षाला सामोरे जा, हीच खरी शिकवण आहे. आत्मविश्वास आणि चिकाटी आपल्याला कोणतीही अडचण पार करू देतात. रामायणातील श्रीरामाने प्रत्येक अडचणीत धैर्य दाखवले, लक्ष्मण आणि हनुमानांचा विश्वास राखला आणि शेवटी यश संपादन केले. अजयने देखील त्याच्या ध्येयावर लक्ष ठेवले, लोकांच्या मतांना महत्त्व दिले नाही आणि आपल्या मेहनतीने यश मिळवले. श्रीकृष्णाचा संदेश आणि रामायणातील प्रेरणा आपल्याला सांगते, जो स्वतःवरती विश्वास ठेवतो त्याला कोणाच्याही बाह्य मताचा परिणाम होत नाही.
लोक काय म्हणतील त्याचा परिणाम आपल्या ध्येयावर कधीच होत नाही. म्हणून लोकांच्या मतावरती लक्ष देऊ नका. फक्त स्वतःवरती विश्वास ठेवा. तुमच्या यशाचा मुख्य मार्ग तुमच्या मेहनतीत आहे, लोकांच्या मतांमध्ये नाही. जगात तुम्ही जे काही साध्य करू इच्छिता ते फक्त तुमच्या आत्मविश्वासावर अवलंबून आहे.